राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आणि गेल्या 10 वर्षामध्ये खासदार आणि खासदारकीच्या माध्यमातून कामं कशी होतात याची एक ओळख आपल्याला ज्यांनी करून दिली, ज्यांनी देशाचं संरक्षण मंत्रिपद या ठिकाणी भूषवलं आणि परत तिसऱ्यांदा आपल्या सेवेसाठी मोदीजींनी त्यांना परत या ठिकाणी या मतदारसंघामध्ये उमेदवारी दिली, असे आदरणीय सुभाषबाबा भामरे, त्याचबरोबर आता ज्यांनी आपल्याला संबोधित केलं महाराष्ट्राचे व्यापारी आघाडीचे सहसंयोजक नितीनजी पोफळे, समाधान दादा हिरे, विजू बापू, तालुका अध्यक्ष विजयजी देवरे, त्यांना आपण गजू अण्णा म्हणतो, दादाजी जाधव आहेत, त्याचबरोबर या जिल्ह्याचे अध्यक्ष कचवे सर आणि उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि ज्याला आपण या जगाचा पोशिंदा म्हणतो असा हा माझा सगळा शेतकरी बांधव, आपल्या सगळ्यांना माझ्या आधीच्या वक्त्यांकडनं मोदीजींनी केलेली कामं, बाबांनी केलेली कामं आणि स्थानिक नेत्यांच्या माध्यमातून पाठपुरा करून झालेली कामं आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आणखी काय पाहिजे आहे या सगळ्या गोष्टीचा जवळपास उहापोह या ठिकाणी झालेला आहे. मी या ठिकाणी एवढंच मांडेल, आज जो नारा संपूर्ण भारतामध्ये गुंजतोय, आपकी बार 400 पार, तर या बाबतीत मी तुम्हाला विचारेल, तुमचं काय मत आहे? आपकी बार 400 पार होतील का? बंधूंनो, ज्या पद्धतीने मोदीजींनी या देशाला, म्हणजे एक विचार करा, अनेक पंतप्रधान आपण या ठिकाणी बघितले, बरीचशी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी, अनेक पंतप्रधान आपण बघितलेले आहेत, काही नाही तर इंदिराजींना सुद्धा बघितलेलं असेल.
परंतु नेहरू घराणे, इंदिराजी असतील, राजीव गांधी असतील, त्यांच्या काळामध्ये जी काही कामं झाली असतील आणि सगळ्यात वाईट यांच्या काळात जे काही झालं असेल तर जे काही एका पक्षाचं लांबून चालन त्यांनी जे केलं आणि कुठेतरी आपल्याला असं वाटायला लागलं होतं की येणाऱ्या काळामध्ये आणखी काही वर्षामध्ये आपलं काही खरं नाही. म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी, आज आपण जर खरं बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपण या ठिकाणी हिंदू म्हणून बसलेलो आहोत. जर छत्रपती जन्माला आले नसते तर आपली काय अवस्था होणार होती हे आपण इतिहासातून चांगल्या पद्धतीने जाणलं होतं. आणि तशीच किंबहुना त्याच सारखी परिस्थिती आणखी काही काळानंतर आपल्याला त्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल. असं असताना अचानक हा देश मोदीजींना डोक्यावर घेतो आणि मोदीजींनी ज्या पद्धतीने हे हिंदुत्वाचं पर्व, देश देव धर्मासाठीचं कार्य त्यांनी ज्या पद्धतीने म्हणजे 10 वर्षामध्ये एकही दिवस सुट्टी न घेतलेला पंतप्रधान आणि जी काही कामं त्यांनी केली, म्हणजे आपण जर विचार केला की 500 वर्षापूर्वी राम मंदिर, त्या ठिकाणची राम जन्मभूमी ही बाबराच्या सेनापतीने तिच्यावर कब्जा केला आणि तिथे बाबरी मशीद बांधली. आणि आपण जर छत्रपतींचा काळ जर बघितला तर 400 वर्षापूर्वीचा काळ आहे. म्हणजे छत्रपतींकडनं सुद्धा जे काम राहून गेलेलं होतं असं काम आपण काही दिवसापूर्वी आपण बघितलं की एक मोठं सुंदर मंदिर या ठिकाणी अयोध्येमध्ये त्या ठिकाणी साकारत आहे. त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांची प्रतिष्ठापना त्या ठिकाणी झालेली आहे. 370 कलम आपल्या देशात ज्याला आपण स्वर्ग म्हणतो असं काश्मीर आपल्यापासून तोडण्याचं जे कारस्थान काँग्रेसच्या काळात जवाहरलाल नेहरूंकडनं जे झालेलं होतं त्या कार्याची सुधारणा आज नरेंद्र मोदीजींनी केली, अमित शहाजींनी केली. 370वा कलम रद्द करून हा काश्मीर जो आपल्या देशापासून तोडण्याचा जो प्रयत्न चाललेला होता त्याला आपल्या परत आपल्या देशात घेतलं. हा आपल्या देशाचा स्वर्ग परत आपल्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी आणून दिलेला आहे. असे आहेत ना अनेक काम आहेत, अनेक शंका कुशंका असतील. काही लोक आजकाल चर्चा करतात किंवा विरोधक, आपण जर बघितलं की विरोधक हा सरळ सरळ कुठल्या पद्धतीने या ठिकाणी विरोध करताना दिसत नाही. विरोधक हा तुमच्या शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवतो. विरोधक सांगतो कांद्याला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही. हे आपण आंदोलन ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे 2 खासदार होते त्यावेळेस सुद्धा आपण शेतीमालाला भावासाठी आपण त्या ठिकाणी आंदोलन करायचो. परंतु आजची परिस्थिती आपल्या सगळ्यांना कळते आहे. आज देश असेल तर आपलं राज्य असेल, राज्य असेल तर आपलं जिल्हा असेल, जिल्हा असेल तर आपला तालुका असेल आणि आपलं गाव असेल.
हे सगळं जर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सावध होत राहील, अनेक गोष्टी काही करायच्या अजून बाकी आहेत. झाले की ते आपल्याला 10 वर्षे मिळाले, ज्या काँग्रेसने जवळपास 60-70 वर्ष या ठिकाणी सत्ता उपभोगली तरी अनेक प्रकारच्या समस्या या ठिकाणी. आज नितीनजींच्या माध्यमातून आपण जर विचार केला, आज आपण अनेक यात्रा करतो, व्यापार उद्योगासाठी बाहेर जातो. आपल्याला साधं आधी अगदी 10, 12, 15 वर्षापूर्वी जर आपल्याला इंदोरला जायचं असेल तर मुंबईला जायचं असेल तर आपल्याला 10-10, 12-12 तास लागायचे. आता आपण सकाळी निघतो, घरचा डबा घेऊन निघतो, परत संध्याकाळी घरी जेवायला आपण येतो. ही जी सुधारणा होते याची खरी सुरुवात सुवर्ण चतुर्भुज योजनाच्या माध्यमातून अटलजींनी केली आणि आता ते जाळं इतकं मोठं झालेलं की आज तुम्ही कुठेही जाऊ शकता. अगदी आपण तिबेटपर्यंत आपला तिथं हायवेचं काम या ठिकाणी, आपण त्या ठिकाणी कैलास मानसरोवरची यात्रा आपण बाय रोड करू शकतो. आणखी आपल्याला काय हवंय? आज आपला धर्म या ठिकाणी शाबूत राहतोय, आपलं हिंदुत्व या ठिकाणी शाबूत राहतंय. आणि त्याचबरोबर असेल येणाऱ्या काळामध्ये आज 60-70 वर्षामध्ये जे नुकसान केलेलं, जो देश खड्ड्यात घालण्याचं काम जे केलेलं आहे ते 10 वर्षामध्ये निघू शकत नाही. अजून काही काळ आपल्याला थोडी वाट बघावी लागेल. आणि मोदीजींनी सांगितलं की 29 पर्यंत आपला देश हा या जगातला सगळ्यात मोठी महासत्ता म्हणून या ठिकाणी समोर येईल आणि त्या पद्धतीचं कार्य आपण दाखवून दिले. मोदीजींच्या माध्यमातून आपण आज चंद्रावर स्वारी केली. असे अनेक विषय आहेत. नाहीतर तेच जर आपण मोदींच्या आधी जे पंतप्रधान होते मनमोहन सिंगजी, त्यांचा जर आपण विचार केला की आपल्याला कुठेतरी अशी मान आपली सरंगाने खाली जाईल की काय हा आपला पंतप्रधान. जेव्हा कुठे जगामध्ये काही परिषदा व्हायच्या त्याच्यामध्ये आपल्या पंतप्रधानांची कुठे साधी दखल सुद्धा घेतली जायची नाही. आज मात्र संपूर्ण जग आपल्या पंतप्रधानांच्या भोवती फिरताना आपण बघतो. हीच आपल्यासाठी सगळ्यात मोठी अभिमानाची बाब आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक सभा मिटिंगा होतील, त्याच्यात आणखी विस्तृत बोलता येईल. मुळात बाबा मंचावर असल्यानंतर बऱ्याच गोष्टींना बंधनं पण येतात. अजून बऱ्याचशा काही गोष्टी या सगळ्या याच्यामध्ये अजून त्याचा म्हणतो की अजून निर्णय व्हायचा बाकी आहे. तर फार काही आज बोलणार नाही, परंतु आपल्याला 29 तारखेला बाबांचा त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कार्यक्रम हा धुळ्यामध्ये कलेक्टर ऑफिसला होणार आहे. बाबा आपल्या भाषणातून त्या ठिकाणी आपल्याला आवाहन करतीलच, पण तत्रात मी पण आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की त्या दिवशी आपण आजपासूनच तयारीला लागा आणि त्या ठिकाणी कोणी येऊ न येऊ, आपल्याला जायचं आहे. आज जसे आपण या ठिकाणी आलो, अजून जे कोणी राहून गेले असतील त्यांना सोबत घेऊन आपल्याला त्या ठिकाणी जायचं आणि आपल्या तालुक्याचं शक्ती प्रदर्शन हे मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. कारण बाबांनी काय केले, धुळ्याकडे भरपूर दिलं, बागलाणला भरपूर दिलं, मला पण काही कमी दिलेलं नाही. मला म्हणजे माझ्या महानगरपालिकेला मामाला 168 कोटीची अमृत योजना दिली, 500 कोटीचं बोर्ड बॅनर कोणाचंही लागू द्या, पण जे केंद्राकडून आलेले 500 कोटी आमच्या अमृत योजनेसाठी, भुयारी गटरसाठी, हे आम्हाला बाबांनी दिलेले आहे.
आणखी मोसम नदी सुधारसाठी जवळपास 250 कोटी रुपये येत आहेत. गिरणा नदीसाठी गिरणा नदीला राष्ट्रीय नदीचा दर्जा बाबांनी मिळवून दिलेला आहे. येणाऱ्या काळात या नद्या डेव्हलप होतील, त्यावेळी मालेगावची जी सुंदरता आहे ती आणखी वाढलेली आपल्याला काही काळानंतर या ठिकाणी दिसेल. आज मालेगाव महानगरपालिकेसारख्या महापालिकेला 1000 कोटी जवळपास त्यांनी आतापर्यंत मिळवून दिलेले आहेत. येणाऱ्या काळात विचार करा. आणि हे जर आणखी आपल्याला जर चांगल्या पद्धतीने काढायचं असेल तर आपल्याला मात्र या ठिकाणी सगळ्यात उजवी शक्ती आपल्याला या ठिकाणी दाखवावी लागेल. कुठले भूलथापा यांना त्यांना बळी न पडता एकच ध्येय आपल्या समोर ठेवायचं, मोदीजी आणि त्यांनी दिलेले खासदार सुभाषबाबा भामरे. याच्या व्यतिरिक्त कुठे जरा बसून आपण झापड लावल्यासारखं तेवढंच बघायचं, आजूबाजूला कुठे बघायचं, बरोबर आहे ना रामचंद्र तात्या? बावडू तात्या मला दिसते, मी फोन लावत होतो, दोघं नंबर त्यांचे स्विच ऑफ येत आहेत. आणि बावडू तात्या आज या कार्यक्रमाला आहेत, समाधान दादा, म्हणजे बरंचसं काम आपलं आपोआप झालेलंच आहे. तर फार काही न बोलता या ठिकाणी मी माझ्या या दोन शब्दाला विराम देईल. मला या ठिकाणी दादा आपण बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि तुमच्या आदेशाचं थोडंसं मी उल्लंघन केलं आणि त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. आणि माझ्यानंतरच्या वक्त्यांनी त्यांच्या आदेशाचं पालन करावं. माझा जो वेळ आहे तो आपण की थोडा कमी करून घ्यावा, एवढी विनंती या निमित्ताने करेल. आणि मी दादांच्या या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. जय.